नाहीये, उद्धव साहेब नाव ठरवतील. महत्वाची गोष्ट हीच आहे की आता 25 दिवस आपण इथेच आहोत, 15 दिवस आपण बोलू ना उद्या पुढे बरं.
अबू आझमीने छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. तो म्हणतोय, ते म्हणतात की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, धर्माची लढाई नव्हती.
औरंगजेब
पुन्हा एकदा औरंगजेबाच्या बाजूने अबू आझमीचं वक्तव्य पाहायला मिळतं.
बघा, एक महत्वाचं आहे, मी आधी देखील सांगितलं होतं की हे जे वक्तव्य करतायत ते कोणाची सुपारी घेऊन करतायत, कोणाचे वाद निर्माण करायचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्रात वादाची ठिणगी पाडण्याचा प्रयत्न करतायत. हे मी आधीही सांगितलं होतं. आपल्याला आठवत असेल पोडियमवर पण सांगितलं होतं की कोणाचा इशारा होतो आणि कोण उठतं काय बोलायला. ह्याच्याकडे मला वाटतं कारवाई झालीच पाहिजे याच्यावर. आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे की छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये असं जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
संभाजी महाराजांची लढाई ही धर्माच्या विरोधात नव्हती असं देखील म्हणतात.
मला वाटतं एक महत्त्वाचं आहे, आता इतिहासात न जाता छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये कोणी असं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात त्याच्यावर लक्ष आहे.
आजही औरंगजेबच्या बाजूने बोललं जात आहे, आजही औरंगजेबच्या बाजूने बोललं
त्याच्यावर एक कायदा.
बाजूने बोल.
जात आहे. महाराष्ट्रामध्ये छावा सिनेमा येऊन देखील
बोललं जात आहे, राज्य कोणाचं आहे, सत्ताधारी कोण आहेत, अटक झाली आहे, कारवाई झाली आहे. म्हणजे हे सगळे जे प्रेम दाखवतात ते स्टेजवरनं बोलायला दाखवतात की आता कारवाई करतील, ह्याच्यावर आता लक्ष आहे.
विरोधी पक्षाची काय भूमिका राहणार आहे?
परंतु महाविकास
विरोधी
सर, महापुरुषांवरती
आघाडीमधली लोक आहेत आणि महाविकास आघाडीमधले
आम्ही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं, जे चुकतील त्याला त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि मागच्या वेळी पण हे मी पोडियमवर बोललं असताना हाच विषय समोर आला होता.
या विषयावर एक वेगळा कायदा आला पाहिजे सर, अशी मागणी होते.
आदित्य जी, हिंदी में ये बात बताइए, औरंगजेब पर जो बात हुई है अभी अबू
एक वेगळा कायदा.
कायद्याची गरज नाहीये. कायदा म्हणजे महाराष्ट्र तुम्हाला महाराजांचा अपमान करतो याच्यावर कायदा पाहिजे. आता ते सोलापूरकर बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे, ते कोरटकर की कोण बोलले त्यांच्यावर कारवाई होणार आहे. मग अबू आझमी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, तिघांवर काय कारवाई झालीच पाहिजे. त्यांना बेड्या ठोकल्याच गेल्या पाहिजेत.
सर, कोरटकर एमपीला पळून गेले.
कुठेही पळून गेले असतील जे आता बघा, काही काही ठराविक लोक विमानात तुम्हाला बँकॉकला जाताना 5 तासात सापडतात, मग जे महाराजांचा अपमान करतात ते नाही सापडत तुम्हाला.
सर, विधिमंडळ,
एक महत्वाचं जसं मी सांगितलं ना की छत्रपती संभाजी महाराजांचा कोणी अपमान करेल, छत्रपती शिवरायांचा कोणी करेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी करेल, जी प्रथा कोश्यारींनी इथे पाडलेली होती, जे राज्यपाल होते, आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान करायचा, ती प्रथा हे भाजप आणि भाजपचे जे सुपारी घेतात ते चालू ठेवतात पुढे.
परंतु विधिमंडळाच्या सभागृहाच्या आवारात.
हिंदी में जानना चाहेंगे, अबू आजमी ने